नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत सतीश भाऊ शिंदे यांच्या प्लॉटमध्ये. तर त्यांनी त्यांची केळीची संपूर्ण शेती ही ऑर्गॅनिक आणि अ, जैविक जे प्रोडक्ट म्हणतो आपण ते वापरून यांनी त्यांची एकदम अशी शेती व्यवस्थित केली. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की जैविक शेतीचं महत्व काय आहे शेतीमध्ये. तर तुमचं नाव, नंबर सांगा.
नमस्कार, मी सतीश अभिमन्यू शिंदे, राहणार सादोळा, तालुका केज, जिल्हा बीड. मी गेली पंचवीस वर्ष झालं शेती करतोय. तर रासायनिक शेती ऊसाची केल्यामुळं आमच्या जमिनी नापीक झालेल्या होत्या. हळूहळू मी शेती कशी बनल याचा अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की शेती जीवाणू आणि सेंद्रिय बायोमास त्याच्या ह्याच्यानुसार ह्याच्या वाढीनेच हळूहळू चांगली बनते.
हो.
मग गेली दहा पंधरा वर्ष झाले मी शेतीमध्ये पाचट कुजविणे, ते पाचट कुजवण्यासाठी जीवाणू काय डिकम्पोजर असेल, काय जीवाणू जे मिळते त्याच्यावर शेणकाला करून ते
हा, म्हणजे ते वाढवले आणि
वा वाढवण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याचा असा फायदा यावर्षी मला झाला. गेल्या वर्षी मी केळी लावली होती. केळी सरासरी तीन हजार झाडं लावलेत आणि तीन हजार झाडा आम्ही दहा पंधरा जणांनी केळी लावलेली, त्यातली फक्त माझी केळी एकाच दिवशी लावलेली असताना एकोणीस एकोणीस जुलैला लागवड केलेली होती. तर माझी केळी दहा महिने आणि अकराव्या दिवशी बरोबर मी विकली, हार्वेस्टिंग केली. माझी आतापर्यंत केळी चाळीस टन गेलेली आहे आणि राहिलेली एक वीस टन आणखीन जाईल. तर मला दुसऱ्यापेक्षा एकतर जीवाणू खतामुळं आणि स्लरीमुळं, स्लरी म्हणजे जीवाणू वाढवल्यामुळं जमिनीमध्ये बराच फायदा झाला आणि दुसऱ्यापेक्षा उत्पादन सुद्धा जास्त मिळालं.
तर मित्रांनो बघू शकता की जीवाणू शेती केल्यामुळं आपल्याला एक तर आपली जमीन नापीक होण्यापासून वाचतीये, दुसरा बेनिफिट आपल्याला असं होतो की आपल्या फळाची जी किपिंग क्वालिटी त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रेसिड्यू आपल्याला भेटत नाही, म्हणजे पूर्णपणे ऑर्गॅनिक असल्यामुळं तो एक बेनिफिट आहे. फळाची क्वालिटी चांगली आहे, त्यानंतर आपल्या जमिनीचा जो पोत आहे शंभर टक्के सुधारतोय.
पोत सुधारतोय. हो,
तर सर्व शेतकरी बंधूंनी पण हळूहळू केमिकलचा जो रेशो आहे तो कमी करून ऑर्गॅनिकची त्यामध्ये भर टाकून आपली शेती केली पाहिजे आणि माती आणि पाणी या दोघांचं आपलं त्याद्वारे संरक्षण केलं पाहिजे. तर धन्यवाद.
नमस्कार.